नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
13 सप्टेंबर 2022 रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आणि मिडीया संघटन या संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रभारी मिलिंद साबळे सर व महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा सौ विद्या मॅडम यांच्या हस्ते माननीय शरद पाटील, अप्पर तहसीलदार, इचलकरंजी यांना निवेदन. कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील रहिवाशी असणाऱ्या सुशीला दिनकर कांबळे या मातेला स्वतःच्या दवाखान्यासाठी आर्थिक खर्चाची मदत व्हावी म्हणून वडिलोपार्जित व स्वतःच्या पतीच्या पश्चात असणाऱ्या संपत्तीमध्ये मुलांच्याकडून वाटणीपत्र करून मिळण्याबाबत हे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेच्या वतीने अशी मागणी करण्यात आली की सुशीला दिनकर कांबळे यांना दोन मुलं व एक मुलगी आहे. त्यापैकी एक मुलगा कायमचाच बाहेर गेला आहे. सध्या सुशीला यांना अतिशय दवाखान्याची गरज असून पैशाच्या अभावी शारीरिक आजारांवर उपचार करता येत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यासाठी वेळोवेळी या आईने आपल्या तिघा मुलांना समजावून सांगितले, आपली असणारी काही प्रॉपर्टी माझ्या वाटणीला येणारी विकून माझा दवाखाना खर्च करावा, तुमच्या वाटणीचा हिस्सा तसाच ठेवावा, असे मत त्यांनी व्यक्त केले. यासाठी मुलगा किरण दिनकर कांबळे व मुलगी प्रतिभा तानाजी बागवाले तयार झाले आहेत, पण राजू दिनकर कांबळे हा वाटणी पत्रासाठी तयार नाही. त्याला त्याचा हिस्सा देऊन किंवा पैसे देऊन किंवा जागा देऊन असे सांगितले, पण तो टाळाटाळ करत आहे. यासाठी संघटनेच्या वतीने अप्पर तहसीलदार यांना विनंती केली आहे की आपण लवकर नोटीस काढून त्या मातेला तिचा दवाखाना खर्च करण्यासाठी मदत व्हावी म्हणून NOC देऊन त्यांना सहकार्य करावे. यावेळी शरद पाटील साहेब यांनी आश्वासन दिले की लवकरच नोटीस काढू व तुम्हाला NOC देऊन तुमचे वाटणीपत्र करण्यास मोकळे करू. यावेळी विद्या मॅडम यांनी साहेबांचे आभार मानले. यावेळी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष शामराव मदन, सांगली जिल्हा सचिव प्रशांत मोरे, मार्गदर्शक दत्तात्रय कदम, तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष चंद्रकांत साहेब, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राहुल जैन व कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किशोर मेहतर यांची प्रमुख उपस्थिती होती.
नमस्कार, मी नेहा राठोड. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.